आवळ्याचा सीझन सुरू झालेला आहे, तर आज आपण मस्त अशी चटपटीत अशी आवळ्याची चटणी बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू झाले की मस्त सगळीकडे आवळे यायला लागतात. तर आज आपण ह्याच आवळ्यापासून चटपटीत अशी आवळ्याची चटणी बघणार आहोत. अगदी सोपी आहे, खूप मस्त लागते. आवळ्याची चटणी बऱ्याच प्रकारे केली जाते, पण आज आपण ओल्या खोबऱ्याबरोबर याची चटणी बनवणार आहोत. खूपच टेस्टी लागते ही चटणी. तुम्ही पोळीबरोबर, आमटी भाताबरोबर, कश पराठ्याबरोबर, कशाबरोबर सुद्धा तोंडी लावणं म्हणून नक्कीच खाऊ शकता. तर ह्याच चटणीची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी.
आवळ्याचा सीझन मस्त सुरू झालेला आहे, तर ही रेसिपी तर नक्कीच झाली पाहिजे. थंबनेल बघून तर तुम्हाला कळलंच असेल, तर अगदी बरोबर आहे. आज आपण बनवतोय आवळ्याची चटणी. खूप मस्त लागते, एकदम टेस्टी लागते, एकदम अशी आंबट गोड अशी चवीची लागते. तर ह्यासाठी इथे मी एक कप ओलं खरवडलेलं खोबरं घेतलंय आणि इथे साधारणतः दोन आवळ्याच्या फोडी घेतल्यात. आवळा घेताना शक्यतो बघून घ्या, खूप आंबट किंवा तुरट असेल तर एकच घ्या, पण कमी असेल तर दोन किंवा तीन घेतले तरी चालतील. पण आधी दोनच शक्यतो मी सजेस्ट करेन घाला, कारण जास्त आवळा झाला तर खूप तुरट लागू शकते चटणी. त्यामुळे इथे मी दोन आवळ्याच्याच फोडी घेतलेल्या आहेत.
आवळा घेताना त्याच्या बिया काढून घ्यायच्या.
तर आता आपण चटणी बनवायला सुरुवात करूया. ही तोंडी लावणी म्हणून ती मस्त लागते. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आता हे ओलं खोबरं घालायचंय, आवळ्याच्या फोडी, दोन मिरच्या. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त तिखटपणाला करू शकता. मला इथे थोडीशी तिखट हवे म्हणून मी दोन घेतलेत. एक टीस्पून जिरं, एक टीस्पून साखर. साखर इथे यासाठी घालायची की याने आंबट गोडपणा असा छान चवीला लागतो चटणीचा, म्हणून इथे आपण साखर घालतोय. पण तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण मी सजेस्ट करेन एक टीस्पून घाला, कारण त्याने खरंच खूप चवीत मस्त फरक पडेल आणि चटणी खरंच खूप छान लागेल. तर आपण इथे घालतोय एक टीस्पून साखर.
इथे तुम्ही गुळाचा पण वापर करू शकता.
चवीनुसार मीठ आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर. इथे मी थोडेसे कोथिंबीरीचे दांडे पण घेतलेत, कारण त्याला खूप छान स्वाद असतो आणि या दांड्यांमुळे चटणीला अजून छान स्वाद येईल. तर आता आपण इथे साधारणतः अर्धा ग्लासच पाणी घालणार आहोत, जास्त नका घालू, नाही तर चटणी एकदमच पातळ होईल. आधी आपण अर्धा ग्लास घालूया, जर वाटलं आपल्याला तर आपण वरती अजून पाणी घालूया. तर आता आपण मस्त अशी चटणी वाटून घेऊया. आपली इथे मस्त अशी आवळ्याची चटणी तयार झाली आहे. याचा रंग बघताय किती मस्त आलाय, खूप टेस्टी लागते ही चटणी. मी तुम्हाला जवळून दाखवते.
हे बघा, एवढी मस्त झाली एकदम. आणि खरंच खूप आवळ्यामुळे याला छान चव येते. आपण इथे लिंबाचा वापर न करता आवळ्याचा वापर केलाय. खूप सोपी आहे ही चटणी, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम टेस्टी लागते. मुलांना सुद्धा नक्की आवडेल आणि एखाद्या पुरीबरोबर, पोळीबरोबर, पराठ्याबरोबर ही चटणी अप्रतिम लागते किंवा आमटी भाताबरोबर पण तोंडी लावायला ही चटणी खरंच खूप मस्त लागते. एकच लक्षात ठेवा, जेव्हा आपण आवळे घालतो तेव्हा चव घेऊन बघा, खूपच आंबट किंवा तुरट असेल तर कमी घाला, कारण काय होतं, जर Avla जास्त झाला तर खूप चटणी तुरट होऊ शकते. तर आता आपली इथे आवळ्याची अशी मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. इथे मी यावर फोडणी नाही घालत आहे. जर तुम्हाला फोडणी आवडत असेल ह्यावरती तर तुम्ही मोहरी, जिरं, कढीपत्त्याची फोडणीसुद्धा घालू शकता, पण फोडणी न घालता सुद्धा ही चटणी अप्रतिम लागते. तर ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपली इथे मस्त अशी आवळ्याची चटणी तयार झालेली आहे.
रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.